हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. ग्राहक: दोरीच्या उड्या आहेत का? दुकानदार: इथे फक्त दोरी मिळेल, उड्या ज्याने त्याने आपापल्या मारायच्या आहेत. आई: पूर्ण सोसायटीमध्ये तुझ्यासारखा आळशी कोणच नाहीये. मुलगा: आसमान में हजारों तारे होते हैं, पर चांद सिर्फ एक होता है. तो: हे मडकं कितीला दिलं? कुंभार: 200 रुपये. तो: एवढं महाग? फुटत नाही का ते? कुंभार: शेठ, इथं आमदार खासदार फुटतात, तर तुम्ही मडक्याचं काय घेऊन बसलात? पेशंट: डॉक्टर, मला खूप थंडी वाजते. डॉक्टर: अरे येड्या, तू चुकीच्या ठिकाणी आला, स्वेटरच्या दुकानात जा. चाहे कितना भी कर्ज लेना पड़े, लेकिन घर ऐसा बनाना जिसे गृह प्रवेश में आने वाले हर व्यक्ति सोच में पड़ जाए कि साला इसके पास इतना पैसा आया कहाँ। बेरोजगारी से तंग आकर जो लोग बाबाजी बन जाते हैं, बाद में लोग उन्हीं के पास रोजगार के लिए ताबीज बनाने पहुंच जाते हैं. नवरा: मी टकला होत चाललो आहे. नवीन केस बसवायला 2 लाख रुपये लागत खर्च येईल. बायको: त्या 2 लाखाचा मला सोन्याचा हार बनवा, मी टकल्यासोबत पण राहीन. एका महिलेने पोस्ट केली, माझी सासू आजारी आहे, देवाकडे प्रार्थना करा. तिच्या मैत्रिणीने कमेंट्स केली, प्रार्थना काय करायची आहे, ठेवायची की न्यायची?
Oh, no, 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 no.
तो रोज रोज नवीन गाडीसोबत फोटो टाकायचा फेसबुकवर. जर तुमची बायको तुमचं बोलणं ऐकत नसेल तर काय करा? यावर काहीच उपाय नाही. या जगात कोणाचीच बायको नवऱ्याचं ऐकत नाही. शिक्षक: बाळा, तुम्हाला माहीत आहे का माशी आणि मच्छर यांच्यात काय फरक आहे? बंडू: हो सर, नक्कीच. माशी दिवसभर आपल्याला त्रास देते आणि मच्छर रात्रभर. बायको निर्माण करताना देवाने सांगितले की चांगली आणि समजूतदार बायको जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात भेटेल. त्यानंतर देवाने जग गोल बनवले. आता बसा बोंबलत आणि जगाचा कोपरा शोधत.
नवरा, आज पुलावाचा टूथपेस्टसारखा वास का येतोय? बायको, अहो दालचिनी, वेलदोडे, लवंग आणण्यासाठी सुट्टे पैसे नव्हते म्हणून मी पतंजली टूथपेस्ट टाकली आहे. त्यात सर्व असतं ना म्हणून. नवऱ्याचं ऐकून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला. काय म्हणावं या नवऱ्याला, ट्रेंड कर म्हणून मागं लागला आणि आत्ता पाय मुरगळल्यावर तिथेच सोडून पळाला आणि लांबून म्हणतोय, बस आता लंगडत. लड़की वाले बेटी के लिए लड़का देखने गए. लड़की वाले, कितना कमा लेते हो? लड़का, इस महीने 2 करोड़ रुपए कमाया. लड़की वाले, फिर क्या हुआ? लड़का, बस फिर मोबाइल में तीन पत्ती हो हैंग हो गया और सारी कमाई चल गई.
No, no.
काल संध्याकाळी एवढं बोर होत होतं, मग मी बायकोलाच माकडीण म्हणालो. 3 तास कसे निघून गेले कळलेच नाही. वरून 250 जनावरांची नावे कळाली. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.